दरम्यान दौऱ्यादरम्यान Ajit Pawar संवाद साधतायत, थेट जाऊया.
आता विरोधकांच्या पोटात दुखायला लागलं, ते म्हणतात हा चुनावी जुमला आहे, निवडणुका आल्या म्हणून ते करतायत. असं अजिबात नाही. मी ज्या ज्या वेळेस अर्थसंकल्प सादर केलाय, जसं माझ्या माय माऊलींना, माझ्या मुलींना, माझ्या भगिनींना देण्याचा प्रयत्न केलाय, तसा ह्या महायुतीच्या सरकारने आम्ही त्याच्यामध्ये माझ्या शेतकऱ्यांना पण वीज माफी 7.5 हॉर्सपॉवरपर्यंत वीज माफी, तुम्ही वीज बिल भरायचं नाही. काही शेतकरी म्हणतात दादा मागचं काय, मागचं तुम्ही माझ्यावर सोडा, तुम्हाला कुणी मागायला आलं तर माझं नाव सांगा त्यांना, तुम्ही त्याबद्दल काळजी करू नका, त्याच्यातनं मार्ग काढू. आणि हे आऊट घटकेचं नाही, मी शब्दाचा पक्का आहे, हा अजितदादाचा वाद आहे, मी कधी शब्द फिरवत नाही. मी एकतर 10 वेळाला विचार करून शब्द देतो आणि एकदा शब्द दिला तर वाट्टेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, मागं हटत नाही. त्याच्यामुळं मला आपल्या राज्याचं उत्पन्न काय, GST मध्ये किती उत्पन्न येतं, काय येतं, त्याचा सगळा अभ्यास केलेला आहे. ते सांगून मला तुमचा वेळ घ्यायचा नाही. मला एक गोष्ट लक्षात आली, जसं बहिणींना दिलं, भावांना वीज माफी दिली, तरुण तरुणी म्हणले दादा आमच्या, जसं बहिणींना दिलं, भावांना वीज माफी दिली, तसं तरुण तरुणी म्हणले दादा आमच्याकरता काय, त्यांच्याकरता स्टायपन आपण देतोय 10 लाख मुलांना मुलींना, सगळ्या जाती धर्माच्या, हे सगळ्यांच्या करताय, भेदभाव केला नाही. हा पाहुणा, हा रावळा, हा भावकी, हा दुसरं लांबचा जवळचा काही नाही, तो महाराष्ट्रातला असला पाहिजे आणि तो त्या कॅटेगरीमध्ये मोडला पाहिजे. लाभ देण्याच्या करता जे काही नियम लावलेत त्या नियमामध्ये तो किंवा ती किंवा तो युवक किंवा ती युवती बसली पाहिजे, त्याच्याकरता ती योजना आणलेली आहे. 10,000 कोटी रुपये आपण त्याच्याकरता खर्च करतोय. हे कशा करता? माझ्या आदिवासी सुरगाणा वगैरे भागातली मुलं ही शिकलेली असतात, पण त्यांना अनुभव नसतो. कुठं नोकरीला गेले की ते म्हणतात अरे चल तुला अनुभव नाही. आता राज्य सरकार स्टायपन देणार, त्याने वर्षाचा 6 महिन्याचा अनुभव घ्यायचा, आम्ही सर्टिफिकेट देणार. म्हणजे त्या मुलाला तशा पद्धतीचं सर्टिफिकेट मिळालं तर कुठं नोकरी मिळताना त्याला ती नोकरी मिळणार आहे, त्या मुलीला नोकरी मिळणार आहे. हा निर्णय आपण त्या बाबतीमध्ये घेतलाय. 3 गॅस सिलेंडर वर्षाला तुम्हाला द्यायचा निर्णय, ते डायरेक्ट अकाउंटला तुमच्या पैसे आम्ही पाठवणार 3 गॅस सिलेंडरचे. ही योजना आपण तुमच्याकरता आणली. काही मुली, तुम्ही म्हणलं हो आदिवासींच्या मुलीकरता तुम्ही योजना आणल्या, मागासवर्गीय मुलींच्या करता योजना आणल्या. आमची मुलगी त्याच्यात बसत नाही, आम्ही पण महाराष्ट्रात जन्मलोय, आमच्या आई वडिलांचं उत्पन्न कमी आहे, ती माझी मुलगी सांगते. 8 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्या मुलींच्या कॉलेजचं शिक्षण ह्याच्या आधी आम्ही 50% खर्च करत होतो, आता 100% खर्च त्या मुलीचा राज्य सरकार करणार. तिला कुठल्याही शिक्षणापासून आम्ही वंचित ठेवणार नाही. तुला पायलट व्हायचं, पायलट हो, तुझी फी आम्ही भरणार. तुला डॉक्टर, इंजिनियर, CA व्हायचंय, आम्ही तुला मदत करणार, तुझी फी भरणार. फक्त तुझ्या बुद्धिमत्तेचा, विद्वत्तेचा वापर तू तुझ्या भल्याकरता, तुझ्या कुटुंबाच्या भल्याकरता, समाजाच्या, तुझ्या परिवाराकरता तू कर. ह्या पद्धतीच्या ह्या योजना आहेत. फार विचारपूर्वक महिलांना या योजना आणल्या. ह्याच्यावरच आम्ही थांबलो नाही, आम्ही इतरांच्याकडे पण लक्ष दिलं. मध्ये आमदार लोक सांगायचे की दादा कोतवालांना मानधन कमी आहे, कोतवालांचं मानधन वाढवलं. पोलीस पाटलांच्या त्या ठिकाणी मानधन कमी आहे, पोलीस पाटलांचं मानधन वाढवलं की नाही? पोलीस पाटील असतील ना काही, वाढलं का? वाढलं. त्याच्यामध्ये इतर पण काही योजना होत्या, त्याही बद्दल आम्ही लक्ष देतोय. आत्ता बोलत असताना नितीन पवारांनी आणि नरहरी झिरवाळांनी भाषणाच्या निमित्तानं जे काही सांगितलं की भूपेंद्र यादव यांच्याबरोबर आमच्या आदिवासी आमदारांची बैठक करून द्या, मला मुंबई दिल्लीला वेगवेगळ्या कामाच्या करता जावं लागतं, राज्याच्या विकासाच्या करता मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जात असतो. सध्या त्यांचं अधिवेशन चालू आहे, त्याच्यामध्ये मी त्यांची वेळ घेतो आणि तुमची मीटिंग त्यांना मुंबईला सोयीची असेल तर मुंबईला, दिल्लीला सोयीची असेल तर दिल्लीला. फक्त मला नरहरी झिरवाळ साहेब कुठल्या मीटिंगमध्ये विषय तुम्हाला पाहिजे त्याची नोट मला द्या, मी त्यांना सांगेल की ह्या विषयाच्या करता माझ्या महाराष्ट्रातल्या आदिवासी आमदारांना तिथे येऊन भेटायचंय, म्हणजे ते त्या तयारीनं राहतील, त्या पद्धतीनं मला द्या. आम्ही इथं मोठ्या प्रमाणावर निसर्ग सौंदर्य आपल्या सुरगडाच्या परिसरामध्ये पाहायला मिळतं, जे माझ्या कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरीमध्ये पाहायला मिळतं. तिथं आपण पर्यटनाला जास्त चालना दिली. मधल्या काळामध्ये देखील मी आलो होतो, त्यावेळेस हातगडला शेतकरी मेळावा घेतलेला होता नितीननी. त्यावेळेस हातगड किल्ल्याचा इतिहास सांगून त्या ठिकाणी पर्यटनाच्या दृष्टीने सुविधा कराव्यात अशी त्यांना विनंती केलेली होती. तिथं आपण त्यांच्या संकल्पनेनुसार हातगड येथे आदिवासी संस्कृतीचं जतन करण्याच्या करता माझे आदिवासी कला दालन त्याची स्थापना आपण करतोय. याकरता पावसाळी अधिवेशनात 100 कोटी रुपये आपण उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला. शेवटी कामं झाली पाहिजे. मागं माझ्या सुरगडावर अन्याय झालाय, तो अन्याय दूर करण्याच्या करता नितीन प्रयत्न करतोय, जयश्री पवार प्रयत्न करतायत, त्यांचे बाकीचे जीवाभावाचे सहकारी प्रयत्न करतायत, त्याला आम्ही प्रतिसाद दिला पाहिजे. शेवटी आमदार कशा करता असतो? विकास करण्याच्या करता. आज इथं जवळपास 736 कोटी 93 लाख रुपयाची विविध विकास कामं त्याचा आपण शुभारंभ केला आणि एकूण 919 कोटी 54 लाख रुपयाची कामं या माझ्या सुरगणा परिसरामध्ये आपण मंजूर केलेली आहेत. ही कशामुळे मंजूर केली? तुम्ही नितीनला निवडून दिलं, नितीननी आमच्या पाठीशी ताकद उभी केली, त्याच्यामुळे आम्ही सरकारमध्ये आहेत, त्यामुळे आम्ही तिथं उपमुख्यमंत्री म्हणून काम करतोय. तिजोरीच्या चाव्या आपल्या ताब्यात आहेत. मी जर सरकारमध्ये नसतो तर या 5-6 महत्वाच्या योजना मला तुम्हाला देता आल्या असत्या का? नाही. आज या योजना तुम्हाला मिळणार आहेत. आज एवढ्या मोठ्या संख्येने महिला आलेल्या आहेत. आता इथं महिला जे गॅस सिलेंडर वापरतात त्यांनी हातवर करा बरं. हो का, बऱ्यापैकी आमच्या महिला गॅस सिलेंडर वापरतात. गॅसच्या किमती जास्त आहेत. 3 गॅस सिलेंडरचे पैसे आम्ही तुमच्या अकाउंटला, मी मगाशी सांगितलं, आम्ही हे गरीबाकरता देतोय. काही जण विरोधक आमच्यावर टीका करतात, मला म्हणले की राज्य दिवाळखोरीत काढलं. अजिबात काढलेलं नाही. मलाही व्यवहार कळतो. आम्ही पण आज पहिल्यांदा मंत्री झालो नाही, उपमुख्यमंत्री झालो नाही, दहाव्यांदा अर्थसंकल्प सादर केलाय. 1991ला पहिला खासदार झालो, मग आमदार झालो. अनेक पद गेले 30-35 वर्ष मी सांभाळतोय. त्याच्यामुळे अनेक उन्हाळे पावसाळे मी पाहिलेले आहेत. फार विचारपूर्वक या योजना दिलेल्या आहेत आणि पुढेही आपल्याला चालवायच्या. काही जण म्हणतील हे निवडणुकीच्या नंतर बंद होईल, अजिबात नाही. निवडणुकीत तुम्ही मला आशीर्वाद द्या, तुम्ही माझ्या विचाराची लोक निवडून द्या, या योजना कायमच्या वर्षानुवर्ष चालणार आहेत. मी आता GR काढला, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आम्ही कशाचा? 5 वर्षाचा वीज माफीचा. पहिले 3 वर्ष झाल्यावर आम्ही त्याचा आढावा घेणार, त्याच्यात काही अडचणी आहेत का? आता काही लोकांना सोलरवर आम्ही वीज देतोय, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. आपल्या इथं अजून सगळीकडे वीज नाहीये. सोलरवर अतिशय चांगले पंप चालतात. आत्ताच दिलीप बनकर, मी आणि आदिती तटकरे गाडीतनं येत होतो, मी दिलीपला पण सांगितलं, निफाडचे आमदार, की माझ्याही स्वतःची शेती आहे, कधी बारामतीला आल्यानंतर दाखवीन, त्यामध्ये देखील मी सोलरवर सोलर पॅनल टाकून तिथं मोटार लावलेली आहे. चांगलं पाणी फेकती. दिवस उजाडला मोटर चालू, दिवस मावळला मोटर बंद.
शेतकऱ्यांनी घरी जाऊन कुटुंबाबरोबर राहायचं, झोपायचं, बिबट्याची भीती नाही, विंचू काट्याची भीती नाही, सापाची भीती नाही. ह्या गोष्टी आम्ही तुमच्याकरता करतोय. आम्ही आमच्याही भागात केल्या. इतर पण वेगवेगळ्या बाबी आज इथं बोलण्यात आल्या. त्याच्यामध्ये तुमच्याकडे धानाचं पीक होतं. मला हे सगळे म्हणाले की दादा गडचिरोली, चंद्रपूर, आमचं नाशिक, आमचं भंडारा, गोंदिया, ठाणे ह्या भागामध्ये धान पिकतं. त्याच्यामध्ये भात, तिकडे धान म्हणतात, आपल्याकडे भात म्हणतात, काही ठिकाणी तांदूळ म्हणतात, तर त्याला मदत करा. गेल्या वेळेस आत्तामध्ये 40,000 रुपये 2 हेक्टरला, हेक्टर 20,000 रुपये अशा प्रकारचं अनुदान आम्ही शेतकऱ्यांना धानाला, भाताला, तांदळाला दिलं. दिलं की नाही? तुमच्या अकाउंटला पैसे आले की नाही? हे आपण करतोय. हे तुमचं सरकार आहे, तुमचे प्रतिनिधी तिथं बसलेत. आम्हाला समाजाचं भलं त्या ठिकाणी करायचंय. त्याच्यामध्ये मगाशी नितीननी पण सांगितलं, आमच्या नरहरी झिरवाळांनी पण सांगितलं की वनपट्ट्याचा प्रश्न अनेकदा तुम्ही जण मोर्चे काढून त्या मुंबईमध्ये तुम्हाला कोण आणतं, त्या संदर्भामध्ये एवढं चालत यायचं जायचं. वनपट्ट्याच्या बाबतीमध्ये प्रश्न निकाली काढावा. ह्या भागामध्ये छोटे बंधारे करावे. जेवढी जमीन तुम्ही कसताय, जेवढी जमीन तुम्ही कसताय ती जमीन तुमच्या नावावर त्या ठिकाणी करायची. अशाही पद्धतीचं आम्ही बैठका चालू केलेल्या आहेत. त्यामध्ये मी शब्दाचा
Ajit Pawar बोलतायत आणि कुणालाही शिक्षणापासून वंचित ठेवणार नाही असं त्यांनी म्हटलंय. त्यांनी आतापर्यंत ज्या ज्या योजना आणल्या त्या योजनांचा पाढाच त्यांनी वाचून दाखवला.
आमच्यातच आहे, दुसऱ्यात कुणाच्यात नाही. आम्ही काम करणारे माणसं आहोत, आम्ही नुसता बडाय मारणारी माणसं नाही. माझ्या लाडक्या बहिणी अर्ज इंग्रजीत हवा, मराठीत भरलेला अर्ज बाद होईल अशी एक चर्चा चाललेली आहे. जरूर त्या कॉम्प्युटरला इंग्रजीमध्ये लागतं, तुम्ही काळजी करू नका. आपण त्याच्यामध्ये तुमच्या सुरगाणा आणि कळवणचा अजिबात काळजी त्या ठिकाणी आहे. जरूर त्या कॉम्प्युटरला इंग्रजीमध्ये लागतं, तुम्ही काळजी करू नका. आपण त्याच्यामध्ये तुमच्या सुरगाणा आणि कळवणचा त्या कमिटीचा अध्यक्ष नितीन आहे, ते त्या बाबतीत.
दरम्यान आपण बघतोय की अजित पवारांनी सगळ्या योजनांचा पाढा वाचून दाखवलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये मला आशीर्वाद द्या तर ह्या सगळ्या योजना पुढे चालू राहणार असल्याचं त्यांनी म्हटलं.